येवला कृषी विभागाकडून पीक नियंत्रणावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. येवला तालुक्यातील दहेगाव पाटोदा येथील शेतकऱ्यांशी 3 जुलै रोजी संवाद साधून जिल्हा अधीक्षक काशीद कृषी अधिकारी नाशिक तसेच येवला तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड यांनी शेतकऱ्यांना भेट देऊन मार्गदर्शन केले. चिनी पद्धतीने मका लागवड, मका पिकावरील लष्करी अळी प्रादुर्भाव, टोकन पद्धतीने सोयाबीन लागवड, गांडूळ खत निर्मिती युनिट, तांत्रिक पद्धतीने मक्याची कोळपणी यांची पाहणी केली. उपस्थित शेतकऱ्यांकडून तंत्रज्ञानाबाबतची माहिती जाणून घेतली आहे. तर चिनी पद्धतीने मका लागवडीचे फायदे, लष्करी अळी नियंत्रणाच्या उपाययोजना, सेंद्रिय व जैविक निविष्ठांचा वापर करणं, महाकृषी विस्तार ॲपचा वापर करणं याबाबत मार्गदर्शन केलंय. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी यांच्या हस्ते प्रगतिशील व पुरस्कार प्राप्त शेतकरी ज्ञानेश्वर पगार यांचा सत्कार करण्यात आलाय. त्याचबरोबर आत्मा अंतर्गत मका प्रकल्पांच्या निविष्ठा प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी पाटोदा गडाख, उप कृषी अधिकारी चव्हाण तसेच कृषी सहाय्यक सविता तांबे, गायत्री नजन, BTM आत्मा निंबाळकर तसेच परिसरातील शेतकरी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.